दरम्यान सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणात पोलीस दोषी आढळल्यास सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करू असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलंय. दरम्यान संतोष देशमुख प्रकरणाबाबत बोलताना मोबाईलमधील डिलीट झालेला जुना डेटा रिट्रीव्ह करणार, पुरावे पुन्हा मिळवणार अशी माहितीही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे.
बीड मधलं आपल्याला प्रकरण माहिती आहे. या संदर्भात पोलिसांनी विशेषतः सीआयडीचं मी अभिनंदन करेन की सीआयडीने अतिशय आधुनिक तंत्रज्ञान याच्यामध्ये वापरलं. ज्या ठिकाणी जे CDR वगैरे किंवा जो काही डेटा होता हा डिलीट केलेला डेटा होता, डेटा नव्हता. पहिल्यांदा फोन शोधून काढले, शोधून काढलेल्या फोनमधनं डिलीट झालेला डेटा हे नवीन तंत्रज्ञान वापरून ते रिट्रीव्ह केलं आणि त्यातनं खऱ्या अर्थानं ही केस अतिशय फुलप्रूफ अशा प्रकारची केस झाली आहे. मी या सभागृहाला आश्वस्त करू इच्छितो की यातले जे गुन्हेगार आहेत, ज्यांनी अतिशय निगृणपणे संतोष देशमुख यांची हत्या केली आहे, या गुन्हेगारांना जी सर्वोच्च शिक्षा आहे ती होईल, याकरता सगळे प्रयत्न राज्य सरकारच्या वतीनं केले जातील, हे देखील या निमित्ताने मी सांगतो.